रामकृष्ण हरी. कसं आहे पब्लिक, हसताय ना? हसायलाच पाहिजे. मी हर्षदा काळे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज पहिल्यांदाच मी पाणी धरायला आलेले आहे वावरात. हे बघू शकता तुम्ही, शाळूला पाणी द्यायचं काम चाललेलं आहे. इकडं बघा, हे बघा, आम्ही शाळू पेरलेला आहे आणि पहिल्यांदाच उभ्या आयुष्यात, गेल्या 28 वर्षात मी पहिल्यांदाच पाणी द्यायला आलेले आहे शाळूला. आणि म्हणलं चला नवीन वर्षाची काहीतरी एक सुरुवात करावा म्हणून यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकणार आहे आज माझ्या चॅनलवरती. तुम्हाला तो कसा वाटतो आहे कसा नाही ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कसा वाटला माझा पहिला व्हिडिओ तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, शाळू पेरून झालेला होता 2-3 दिवसापूर्वी. आता त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे. हे बघा, वरती निम्म दिलेलं आहे आईने, इथपर्यंत तरी आईनी दिलेलं आहे पाणी. थोडंसं काम असल्यामुळे त्या घरी गेल्या, त्या आता येतीनच परत पाणी द्यायला. वरच्या वावरावरती, तिकडं वरच्या वावरात बाजरी पेरलेली आहे आम्ही, त्याला पण पाणी देऊन झाले. ते सकाळी आईनीच दिलेलं आहे पाणी. याला पण आईनी दिलं आहे, पण थोडंसं काम असल्यामुळे आई घरी गेले आणि बाकीचं जे पाणी ते मला द्यायला सांगितले, तोपर्यंत ते येतीनच. तुम्ही नक्कीच मला सांगा हा माझा पहिला ब्लॉग आहे कसा वाटला, काही चुका झाल्या असेल तर तशा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. मी असेच आता रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे चॅनलवरती. तुम्ही मला एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा माझा कसा वाटला माझा पहिला ब्लॉग. बाय.